बीड जिल्ह्यातल्या गेवराई खासगी बँकेसमोर एका ठेवीदारानं आत्महत्या केली आहे. मुलीच्या लग्नासाठी ठेवलेले सोळा लाख रुपयांची ठेव परत मिळत नसल्यामुळं या ठेवीदारानं टोकाचं पाऊल उचललंय. ठेवीदार सुरेश आत्माराम जाधव यांनी छत्रपती मल्टीस्टेट बँकेच्या गेटला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. जाधव यांच्या छत्रपती मल्टीस्टेट बँकेत अकरा लाख रुपये आणि ज्ञानधारणा मल्टीस्टेटमध्ये पाच लाख रुपयांच्या ठेवी होत्या. मुलीच्या लग्नासाठी पैशांची गरज होती, मात्र सतत बँकेच्या फेऱ्या मारूनही त्यांना रक्कम परत मिळाली नाही. त्यामुळे त्यांनी निराशेपोटी आत्महत्या केली.
हक्काचा पैसा असूनही मिळाला नाही, यामुळं हा शेतकरी जीवन आपलं संपवतोय. आणि गेली दोन वर्षापासून या बीड जिल्ह्यामध्ये अकरा मल्टीस्टेट बँकावाल्यांनी हजारो ठेवीदारांना लुटले, परंतु याकडे शासन गांभीर्याने पाहत नाही.
जिल्ह्यातल्या अनेक खासगी बँकाचे संचालक आणि चेअरमन ठेवीदारांना कोट्यावधीचा चुना लावून फरार आहेत. मात्र वारंवार तक्रार करून देखील ठेवीदारांना दिलासा दिला जात नाहीये.